पावसाळा सुरू झाला आहे आणि आपल्याला मिरचीचं लोणचं घालायचं आहे, कारण पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण जे लोणचं घालतो ना ते अजिबात खराब होत नाही, कारण गरमीचं वातावरण राहत नाही. तर कधीही एक दोन पाऊस पडला की आपल्याला लोणचं घालता येईल, म्हणजे लोणचं खराब होण्याचं टेन्शन राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला मिरचीचं लोणचं घालायचं आहे. तर इथे अर्धा किलो मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे थोडीशी तिखट असेल तर ती घेतली तरी चालेल, मला मिळाली नाही तर मी थोडीशी फिक्की घेतलेली आहे. थोडी तिखट घेतली तर थोडं लोणचं जरा बरं लागेल. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्यामध्ये दोन चमचे धणे घालायचे आहेत, चार लवंग घालायचे आहेत आपल्याला, मिरे घालायचे दहा ते बारा. मिरे झाले की आपल्याला कळंचीसुद्धा घालायची एक चमचा. तर कळंची घालून घेतल्यानंतर सोप घालायची एक चमचा, बडीसोप जी असते ती घालायची एक चमचा आणि मेथी दाणे घालायचे तर आपल्याला दहा ते बारा, जास्त नाही घालायचे, मोजून दहा ते बारा घालायचे. आणि याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही, थोडीशी जाडसर अशी पावडर करून घ्यायची आहे. तर ते जाडसर पावडर करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. त्यामध्ये आपल्याला काय करायचं, तर मोहरी घालायची. आपण वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे तर वाटीच्या प्रमाणानेच करायचं आहे. तर वाटीमध्ये एक वाटी भरून मी गच्च एक वाटी भरून मोहरी घेतलेली आहे, तर अडीचशे ग्रॅम मोहरी असेल. तर मोहरी घेतल्यानंतर काय करायचं आहे, मोहरी आपल्याला खाली एका ताटामध्ये काढून घ्यायची. तीस ग्रॅम मी हळद घेतली, पाऊण वाटी हळद घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला अर्धच घालायचं आहे. आपण वाटीच्या मापाने जर मोहरी घेतली किंवा ग्लासाच्या मापाने तुम्ही मोहरी घेतली तर अर्धा ग्लास, एक ग्लास मोहरी घेतली तर अर्धा ग्लास आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण मीठ हे खूप जड असतं. तर व्यवस्थित तुमचं प्रमाण होऊन जाईल. इथे एकसारखं मिक्स करून परत मिक्सरच्या भांड्यात मी एकसारखं मिक्स करून काढून घेते त्याला. तर बारीक आपल्याला काढून घ्यायचं, जास्त बारीकही नाही जास्त जाडसरही नाही, व्यवस्थित आपलं बारीक करून घेतलं की आपल्याला लगेचच काय करायचं आहे, पूर्ण सारण एका ताटामध्ये काढून घ्यायचं बारीक केलेलं आणि एक जीव करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपल्याला पुढची तयारी करता येईल. तर आपण इथे एक वाटी तेल घेतलं आहे. तेल चांगलं आपल्याला कडकडीत तापू द्यायचं आहे. कडकडीत तापल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं त्याचं टेम्परेचर, थोडंसं जास्त नाही, टेम्परेचर कमी करायचं आणि त्यामध्ये मिरा टाकल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला वाटतंय की मिरा तळायला लागल्या त्या स्टेजवरती काय करायचं आहे, म्हणजे तेल तापून झालं आहे तर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाला की थोडंसं थंड होऊ द्यायचं, मी तुम्हाला सांगितलं आहे. आपलं थंड झालं की त्या स्टेजवरती काय करायचं, मेथी दाणे घालायचे आठ ते दहा, बरोबर मोजून आठ ते दहा मेथी दाणे आहेत आणि चार ते पाच लवंग आहे आणि दोन चार ते पाच मिरे आहेत. तर आपल्याला चार ते पाच लवंग आणि चार ते पाच मिरे घालून घ्यायचे. तर तडतडेपर्यंत आपण त्यामध्ये तळून घेणार आहोत. ज्यावेळेस वरती येतील आपली लवंग एकदम फुटल्यासारखी होते, तर आपले लवंग आणि मिरे तळून झाले तर आपल्याला कडकडीत जे तेल आहे, जास्त गरम नाही, थोडंसं टेम्परेचर जे आहे ते काय करायचं, आपण जे मसाला करून घेतला आहे त्यामध्ये घालायचं. त्यामध्ये घातल्यानंतर काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण जो आपला फ्लेवर आहे मिऱ्याचा आणि मेथी दाण्यांचा, जो मसाल्याला फ्लेवर लागला ना तो मिरचीला खूप मस्त लागतोय. त्यासाठी ही फोडणी घालताना व्यवस्थित घालायची. तर आपलं तेल कडकडीत तेल घातल्यानंतर काय करायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण मसाल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हा मसाला बाजूला ठेवायचा, म्हणजे थंड करण्यासाठी. थंड कारण एकदम गार होईपर्यंत आपण मसाला वापरणार नाही आहोत, थोडासाही गरम चालणार नाही, आपल्याला एकदम गार होऊ द्यायचा आहे.
तर येथे व्यवस्थित आपलं सारण तयार झालेलं आहे आणि मिक्स करून सुद्धा झालं आहे. तर हे सारण आपलं थंड होईपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. ज्या मिरच्या होत्या त्या धुवून घेतल्यात मी. मिरच्या धुवून घेतल्यानंतर सुकू घातल्या होत्या. सुकू घातल्यानंतर चाळणीमध्ये आपल्याला कपडा घ्यायचा आहे आणि मिरचीला थोडंही पाणी राहिलं नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर मिरच्या पुसताना मी तुम्हाला सांगितलं एक एक मिरची करून पुसायची आहे. तर एक एक करून मिरची पुसून घेतल्यानंतर तुम्हाला जर वाटलं मिरच्या अशा पुसत नाही बसायच्यात तर रात्रीलाच धुवून ठेवायच्या आणि कपड्यावर सुकू घालायच्या. पूर्ण कपड्यावर सुकून मिरच्या अगदी सुकून होतील. आपण आत्ताच धुतल्यात म्हणून पुसून घ्याव्या लागत आहेत. तर पुसताना त्याला थोडंही पाणी राहिलं नाही पाहिजे ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपलं एक वर्ष तुमचं मिरचीचं लोणचं अगदी आरामात टिकेल, अजिबात सडणार नाही, खराब होणार नाही. हो, आणि मिरचीबद्दल बोलायचं मला, मिरची याच्यापेक्षा तिखट जी मिरची असते आणि जाड कातडीची जी मिरची असते ती वापरायची शक्यतो लोण मिरचीच्या लोणच्याला. मला मिळाली नाही म्हणून मी ही घेतलेली आहे. तर तुम्हाला एक किंवा दोन किलोचं जर घालायचं म्हटलं तर तुम्ही त्या मिरचीचं घालू शकता किंवा एक किलोचं जरी घालायचं म्हटलं तर थोडंसं जाडसर कातडी असते आणि काळपट कलरच्या रंग मिरच्या असतात आणि लांब असतात, त्या मिरच्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. तर आपण तिखटसुद्धा मिरच्या त्यासोबत थोड्याशा घेतल्यात, कारण थोडंसं स्पायसी लागलं पाहिजे लोणचं म्हणून थोड्या मिरच्यासुद्धा मी तिखट घेतल्यात. त्यासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. तर एका मिरचीचे आपल्याला दोन काप करायचे आणि मधोमध कापून आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहे. तर मिर मिरचीमध्ये मसाला भरेल असे आपल्याला काप करून घ्यायचे. तर दोन्हीकडे दोन मिरच्या होतील अशा भाग करून घेतलेत आपण इथे. तुम्हाला जर वाटलं नुसती अख्खी मिरची उभी भरायची, पण खूप लंबाल्या मिरच्या आहेत त्या थोड्या लहान असत्या, तर आपण नुसती उभी भरली असते आणि त्यात मसाला भरून आपण मिरचीचं लोणचं करू शकलो असतो. तर इथे व्यवस्थित आपल्या मिरच्या कापून झाल्यात पूर्ण. तिखट मिरच्यासुद्धा आपल्याला त्याच प्रकारे मी कापून घेतल्यात. पूर्ण मिरच्या एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या कापून झाल्यानंतर आपलं जे मसाल्याचं सारण करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर काय करायचं आहे, काही आपल्या मिरच्या कमी असल्यामुळे आपण थोडंसं सारण त्यातलं काढून घेतोय, म्हणजे आपल्याला बाकीचा मसाला जो आहे लागेल तसा घ्यायचा आहे. तर आपण मिरच्याच्या आकाराने घेतला आहे आणि मसाला उरलेला बाजूला ठेवतोय. तुम्हाला वाटलं मिरच्या अजून असतील तर ते मसाल्यामध्ये तुम्ही मिरचीमध्ये लोणचं घालून वापरू शकता. तर आपण या मिरच्या ज्या कापलेल्या मिरच्या आहेत त्या काय करायचं, मसाल्यामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना काय करायचं, आपल्याला त्याच्यावरती मसाला टाकायचा आणि एकसारखं आपल्याला त्याला थोडंसं दाबून प्रेस करून काय करायचं आहे, मिरचीमध्ये मसाला जाईल असं दाबून घ्यायचं आहे. वरतून टाकायचा आणि मिक्स करायचं, वरतून टाकायचा मिक्स करायचा. आणि तुम्हाला जर वाटलं तुमचा हा मसाला कमी पडतोय तर तुम्ही त्या पातेल्यातला मसाला घेऊ शकता. तर आपला मिरचीला मसाला पूर्ण लागून झाला आहे. लागून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित आता तुम्ही बघू शकता दोन मिनटं झालीत, मी परत एकदा मिक्स करून घेते त्याला, कारण मिठाने काय होतं मिरचीला पाणी सुटते. परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि भरणीत भरण्याच्या अगोदर म्हणजे पूर्ण मिरचीला मसाला लागेपर्यंत आपल्याला एकसारखं बाहेरच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर भरणीमध्ये भरता येईल तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं, चार ते पाच लिंबाचा रस जो आहे तो मिरचीमध्ये टाकायचा आहे. चार ते पाच लिंबाचा रस मी काढून घेतला आहे, बिया काढून घेतल्यात आणि वाटीमध्ये रस तयार करून घेतल्यानंतर मिरचीमध्ये मिक्स केला आहे. मिरचीमध्ये मिक्स केल्यानंतर जो आंबटपणा असतो मिरचीला तो खूप छान टेस्ट येते. तर लिंबाचा रस टाकल्यानंतर मिरच्या व्यवस्थित मिक्स करून झाल्या आणि आपली जी भरणी आहे त्या भरणीमध्ये काय करायचं, थोडासा जो कोरडा मसाला आपण तयार करून ठेवलेला आहे बाजूला, आणि तुमच्याकडे नसेल तर मिरच्यामध्ये खाली जो मसाला असतो तो टाकायचा आहे भरणीमध्ये आणि पूर्ण भरणीला आपण अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ करून घेतल्यानंतर पूर्ण भरणीला मसाला लावून घ्यायचा आहे. पूर्ण बस म भरणीला मसाला लावून घेतला की आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या काय करायच्या आपल्याला व्यवस्थित भरणीमध्ये भरायच्या आहेत.
म्हणजे लोणचं जे आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. मिरचीचं लोणचं भरणीमध्ये भरल्यानंतर आपल्याला वर खाली करता येईल, म्हणजे मिरचीमध्ये आतमध्ये फिरवता येईल लोणचं, असं हलकं थोडंसं भरायचं, कमी भरायचं आहे. त्यासाठी मिरचीची भरणी जी लोणचं घालणार आहोत आपण त्याची भरणी थोडी मोठी घेतली तरी चालेल, म्हणजे आपल्याला मिरची खालीवर करताना अडचण येणार नाही आहे, म्हणजे जास्त दाबून मिरच्या बसणार नाही आतमध्ये. तर आपलं पूर्ण लोणचं भरून झालं आहे. तर व्यवस्थित आपलं पूर्ण मसाला टाकून झाला आहे. तुम्हाला जर वाटलं, मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जर वाटलं मिरचीला मसाला तुमचा कमी झाला आहे तर थोडासा उरलेला मसाला त्यामध्ये घालू शकता. आणि उरलेल्या मसाल्याचं काय करायचं आहे, तुमच्याकडे मिरच्या आल्या की परत त्यात तर थोडेसे लिंब घातले आणि मिरच्या घातल्या आणि तो मसाला लावून जरी टाकला तुम्ही पावशेर मिरच्या, एक पाव मिरची, तरी तुमचं लोणचं खूप छान होईल. तर भरणीमध्ये आपलं व्यवस्थित लोणचं भरून झालं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे. थंडी म्हणजे पावसाळा सुरू आहे त्याच्यामुळे काही अडचणी तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. थंड पाण्यात ठेवण्याची गरज नाही, कुठेच नाही. तुम्ही जिथे ठेवत असाल तिथे ठेवा, फक्त त्याला
दिवसातून एकदा तरी त्याला खालीवर करायचं, म्हणजे हलवं भरणीला हलवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपलं भरणीला हलवून घेतलं की लोणचं सडणार नाही, अजिबात काही होणार नाही आणि तुमचं जसं आवडेल तुम्हाला तसं तुम्हाला खाता येईल अशा पद्धतीचं लोणचं आहे. एकदा तरी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.